अनाथ व मतिमंद मुलांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणण्यासाठी व आपल्या आनंदात त्यांना देखील सामील करून घेण्यासाठी तसेच आपल्या वसुंधरेचे संरक्षण करण्यासाठी खानदेश पर्यावरण संरक्षण मंडळ शिरपूर मार्फत दरवर्षी पर्यावरणपूरक धुलीवंदनाचा कार्यक्रम कैलासवासी एन झेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ व मतिमंद मुलांचे बालगृह शिरपूर येथे आयोजित करण्यात येत असतो. या वर्षी देखील मंडळातर्फे पर्यावरणपूरक धुलीवंदन साजरा करण्यात आला. दरवर्षी हे निरागस बालके सदर कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहतात. त्यांच्या जीवनात रंग भरण्यासाठी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. सदर धुरवळीत पूर्णपणे नैसर्गिक रंगांचा वापर करण्यात आला. तसेच संगीताच्या तालावर सर्व मुलांनी ठेका धरत धुलीवंदनाचा आनंद लुटला. सदर कार्यक्रमाचे आयोजन खानदेश पर्यावरण संरक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हेमंत शेटे, कार्याध्यक्ष जितेंद्र शेटे, उपाध्यक्ष सतीश मिस्त्री, सचिव मयूर बोरसे यांनी केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रोहित शेटे, साई पालखी समितीचे अध्यक्ष राकेश मराठे, मंडळाचे सदस्य हेमंत शिरसाट, भरत कोळी, ऋषिकेश अहिरे, मोहित महाले, धीरज पाटील, रवी यादव, अमिषा यादव, अजय खैरनार, चेतन वानखेडे, सुनील दाभाडे, महेश सोनवणे, दिगंबर बोरसे, महेश पवार, युवराज शिरसाट, गणेश शिरसाट आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी बालगृहाचे मुख्याध्यापक दत्तानंद पाटील, काळजीवाहक अरुण बाविस्कर, किशोर पाटील, राहुल पाटील, प्रितेश भांबरे, मनोज गिरासे यांचे सहकार्य लाभले.